नमस्कार पालकांनो, आपण स्वतःमध्ये हा बदल करून पाहूयात का? आपण नेहमीच मुलांच्या चुका दाखवण्यासाठी तयारच असतो, पण मुलांना त्यांच्या चुकांची जाणीव देताना एक पथ्य जरूर पाळूया, ते म्हणजे सगळ्यांच्या समोर त्यांच्या चुकांबद्दल नको बोलूया, कारण त्यामुळे ते शरमल्यासारखे होतात. आणि ज्यावेळेला आपण अशा पद्धतीने एक सेल्फ एस्टीम खच्ची करणं असंच आपण त्याला म्हणू शकतो, तर अशा वेळेला भावनिक मेंदू कामाला लागतो आणि नवीन काही शिकणं बंद होतं. तुम्ही जो विषय मांडत असता, जी गोष्ट सांगत असता, त्या गोष्टी त्यांच्या मनापर्यंत किंवा त्यांच्या कानापर्यंत पोहोचून देखील त्याच्या जाणीवा निर्माण होत नाहीत, कारण त्या क्षणाला फक्त स्वतःची सेल्फ एस्टीम वाचवणं हे महत्त्वाचं वाटतं त्यांना. आपण सूचना देताना खूप जास्त सूचना किंवा खूप गोंधळात टाकणाऱ्या सूचना न देता स्पष्ट सूचना द्यायला हव्यात. जसं की आपण असं म्हणू शकतो की खूप पसारा केला आहेस, आवर बघू आधी, असं म्हणण्याच्या ऐवजी वस्तू जागच्या जागी ठेव एवढं म्हटलं तरी पुरेसं असतं. बऱ्याचदा आपल्याला अशी सवय असते की आपण लेक्चर देत बसतो आणि ह्या लेक्चरचा परिणाम काय होतो की आपण सारखं उगाळत राहतो एखादी गोष्ट. त्याच्याऐवजी कमीत कमी शब्दामध्ये आणि थेट सूचना देणं जर आपण सुरू केलं तर त्यातली जी स्पष्टता आहे ती मुलांच्या लक्षात येईल आणि तुम्हाला काय म्हणायचं ते त्यांच्यापर्यंत पोहोचेल. मुलांच्या बाबतीमध्ये आणखी एक बदल आपण करू शकतो, ते म्हणजे मुलांना आपण बऱ्याच वेळेला तू अमुक अमुक गोष्ट केलीस तर तुला तमुक तमुक देईन असं म्हणत असतो. लहान असेपर्यंत ही लालूच दाखवणं ठीक आहे, पण मुलं जसजशी मोठी होतात तसतसं मला अमुक गोष्ट मिळाली तरच मी हे हे करेन किंवा मी अमुक अमुक करतोय म्हणजे ही गोष्ट मला मिळालीच पाहिजे, अशा प्रकारे मुलं संबंध जोडतात आणि मग त्यातून मुलांचा हट्टीपणा वाढत जातो किंवा ते तुम्हाला ओव्हरपॉवर करायला लागतात. तसंच आपण अति रिॲक्ट होणं, आरडाओरडा करणं, खेकसणं हे टाळलं पाहिजे, कारण मुलं हुबेहूब तुमचा पॅटर्न उचलत असतात, त्याचंच अनुकरण करतात. तुम्ही ओरडायला लागलात की तेही ओरडून बोलतात. त्यांना असं वाटतं की असंच खेकसून बोलायचं असतं, असंच अति रिॲक्ट व्हायचं असतं. मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत दोष देते असं नाही आहे, पण जसा प्रश्न विचारावा तसं उत्तर येतं. जशा पद्धतीने आपण ॲक्शन करू तशी आपल्याला रिॲक्शन मिळत असते. एवढंच नव्हे तर आपल्याला आणखी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दोन भावंडं जर असली तर शक्यतो तुलना करणं टाळलं पाहिजे, कारण आपण ज्यावेळेला दोन मुलांची तुलना करतो घरातल्या घरात किंवा बाहेरच्या मुलांशी, तेव्हा मुलांच्या मनात एक प्रकारची जेलसी निर्माण होऊ शकते आणि मग ते थोडे स्टबन किंवा कोडगे होतात, एकमेकांमध्ये मत्सर वाढायला लागतो. तेव्हा हेही आपण जर टाळता आलं तर बघूया. काही पालकांना अशी सवय असते, ते खोटा दम देतात, ज्याला आपण सुकादम म्हणतो, आणि मुलांना काही दिवसानंतर हे लक्षात येतं की हे नुसतं बोलतायत, हे काही करत नाहीत, आणि मग मुलं त्याचासुद्धा फायदा घेतात. त्यांना असं वाटतं की आम्ही काहीही केलं तरी चालू शकतं.
कृपा करून मुलांना शारीरिक शिक्षा करू नका, कारण शारीरिक शिक्षा केल्यानंतर बौद्धिक मेंदू काम न करता भावनिक मेंदू काम करतो आणि त्याचे परिणाम, शारीरिक शिक्षेचे परिणाम मुलांच्या भावनांवरती, मनावरती बराच काळ टिकून राहणारे असतात आणि मुलांचं आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा निगेटिव्ह होऊ शकतो. मुलं आक्रमक होऊ शकतात. मुलं आपली किती हुशार आहेत, काय करू शकतात, त्यांच्यात काय क्षमता आहेत, त्यांच्या ॲबिलिटीज कोणत्या आहेत हे आपल्याला माहीत असतं. त्यामुळे अवास्तव अपेक्षा आपण नको करायला, कारण तुम्ही जर मुलांकडनं अवास्तव अपेक्षा केल्या आणि त्या जर मुलं पूर्ण करू शकले नाहीत तर तुम्हाला तर वाईट वाटतंच, पण मुलं पण फ्रस्ट्रेटेड होतात, त्यांनाही निराशा येते. या फ्रस्ट्रेशनमधनं मग पुढे जाऊन मुलं काहीतरी चुकीचे मार्ग निवडू शकतात. तसंच मुलं जर चांगली वागली तर आपण त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यामुळे काय होतं की चांगल्या वागण्याचा आणि आपल्याला प्रोत्साहन दिल्या जाण्याचा संबंध परत एकदा मुलं जोडत असतात. तेव्हा पालकांनो, अशा प्रकारे जर आपण मुलांच्या बाबतीमध्ये थोडीशी पथ्य पाळली तर पालकत्व हे अधिक सुखद होईल आणि तुमच्या डोक्याचा ताण जो आहे तो कमी होईल. धन्यवाद.